नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक मोठी खळबळ उडाली आहे. एका नवीन वादाने राजकीय वर्तुळात भूकंप घडवून आणला आहे. श्याम मानव यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केलेले धक्कादायक खुलासे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये नव्या संघर्षाचं कारण बनत आहे, ज्यामुळे आपली लोकशाही कशी धोक्यात आहे याबद्दलचं स्पष्टीकरण दिलं गेलं आहे. या सगळ्या घटनांच्या मागे काय कारण आहेत आणि कोण आहे याचा खरा सूत्रधार, चला जाणून घेऊया. मित्रांनो, गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती खूपच अस्थिर झाली आहे. सतत राजकीय घडामोडी, आरोप प्रत्यारोप आणि सरकारी संस्थांच्या कारवाईंनी राजकीय वातावरण तापवलं आहे. विरोधी पक्षांचे आरोप आहेत की ईडी, सीबीआय आणि अन्य सरकारी संस्थांचा गैरवापर करून विरोधकांना दबावात ठेवलं जात आहे. यामध्ये सर्वाधिक चर्चेत राहिलं ते म्हणजे अनिल देशमुख प्रकरण. अनिल देशमुख यांच्यावर अनेक गंभीर आरोप झाले. ईडीने त्यांच्यावर आर्थिक गैरव्यवहारांचे आरोप केले होते. त्यांच्या अटकेनंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये नव्या संघर्षाचे बीज पेरले गेले. पण हे आरोप खरे आहेत का, किंवा यामागे काही वेगळीच खेळी तर नसेल ना? आता या सर्व परिस्थितीत श्याम मानव यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये अनेक गंभीर आरोप उघड केले आहेत. त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितलं की अनिल देशमुख यांच्यावर केलेले आरोप पूर्णपणे आधारहीन आहेत. त्यांच्या मते सत्ताधारी पक्षानेच या आरोपांना हवा दिली होती. श्याम मानव यांनी चार प्रतिज्ञापत्रांचे उल्लेख केले, ज्यात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब आणि अजित पवार यांच्या नावांचा उल्लेख आहे. या प्रतिज्ञापत्रांवर अनिल देशमुखांनी सही करण्यास नकार दिल्यामुळेच त्यांना अटक करण्यात आली, असं श्याम मानव यांनी सांगितलं. चला आता पाहूया हे प्रतिज्ञापत्र काय आहे आणि यामध्ये काय लिहिलं होतं. पहिल्या प्रतिज्ञापत्रात असा उल्लेख आहे की मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर बोलावून दर महिन्याला शंभर कोटी गोळा करण्याचे आदेश दिले होते. दुसऱ्या प्रतिज्ञापत्रात आदित्य ठाकरे आणि दिशा सालियाना यांच्याबद्दल गंभीर आरोप करण्यात आले आहेत. तिसऱ्या प्रतिज्ञापत्रात अनिल परब यांच्यावर घोटाळ्याचे आरोप आहेत आणि चौथ्या प्रतिज्ञापत्रात अजित पवार यांनी गुटखा व्यवसायाकडून कोट्यवधी रुपये गोळा करण्याचे आदेश दिले होते असं म्हटलं आहे. हे सर्व प्रतिज्ञापत्र अनिल देशमुख यांनी सही करण्यास नकार दिल्यामुळेच त्यांना अटक करण्यात आली, असा दावा श्याम मानव यांनी केला आहे. श्याम मानवांच्या या धक्कादायक खुलासानंतर राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. विरोधी पक्षांनी सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप करत लोकशाही धोक्यात असल्याचं म्हटलं आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल होऊ शकतात. विरोधकांचे आरोप आहेत की सरकारी संस्था जसे की ईडी आणि सीबीआय यांचा वापर विरोधकांना दबावात ठेवण्यासाठी केला जातो. सत्ताधारी पक्षांनी यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी श्याम मानवांच्या आरोपावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत हे आरोप राजकीय द्वेषातून प्रेरित असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या तणावाचं वातावरण आहे. मित्रांनो, श्याम मानवांनी केलेले आरोप आणि त्यांचे संभाव्य परिणाम काय असतील हे अजून स्पष्ट होणं बाकी आहे. एकीकडे या आरोपांनी महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या तणावाला जन्म दिला आहे. हे प्रकरण सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या नव्या संघर्षाचं कारण बनू शकतं. विशेष म्हणजे या आरोपामुळे सरकारच्या स्थैर्यावर प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं.
आता या सगळ्या घटनांमध्ये सत्य काय आहे हे तपासायची गरज आहे. अनिल देशमुख यांच्यावर झालेली कारवाई, श्याम मानवांचे आरोप आणि या सगळ्याचा सत्ताधारी पक्षावर काय परिणाम होईल हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की आहे की या घटनांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू झाला आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.